नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आमच्या Hindu Sanskruti Ani Stri या चॅनलवर स्वागत आहे. आज दीप अमावस्या व गुरुपुष्यामृत असा दुर्मिळ योग आहे. याच दिवसाच्या निमित्ताने मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलची सुरुवात करते. हिंदू संस्कृतीमधील काही आध्यात्मिक गोष्टी, परंपरा आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा या चॅनलद्वारे छोटासा प्रयत्न करीत आहे. तरी आमच्या या प्रयत्नाला तुम्ही योग्य तो प्रतिसाद देऊन चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
अमावस्येलाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या म्हणतात. यावर्षी अमावस्या प्रारंभ बुधवारी 23 जुलै उत्तर रात्री 2:28 तर समाप्ती 24 जुलै उत्तर रात्री 12:40 आहे. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्येला आपण दीपपूजन करतो. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी आपण करतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगी आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून आपण दीप अमावस्या साजरी करतो.
तर मग आता ही पूजा करायची तरी कशी? सर्वप्रथम आपल्या घरातील सर्व लहान मोठे दिवे स्वच्छ धुवून पुसून काढावे. त्यानंतर देवासमोर पाट मांडून त्याभोवती रांगोळी काढून सर्व दिवे पाटावर ठेवावे. सर्व दिवे प्रज्वलित करून हळद, कुंकू, अक्षदा व फुले वाहून त्यांची पूजा करावी. पण आता सर्व दिव्यांना ओवाळायचं तरी कसं? तर या सर्व दिव्यांना आराम देऊन कणकेचे दिवे बनवून त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळावे आणि त्याच दिव्यांनी घरातील सर्व लहान मुलांचे औक्षण देखील करावे. संकटाच्या अंधाराला दूर करून मुलांचे आयुष्य नवी उमेद, शक्ती व सकारात्मक ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते. ही सर्व पूजा झाल्यानंतर दीपसूर्याग्निरूपस्थम तेजसाम तेज उत्तमम गृहाण मत्कृतां पूजां सर्व काम प्रदो भव या श्लोकाचा उच्चार करून दिव्यांना नमस्कार करावा. या श्लोकाचा अर्थ असा होतो की हे दिवा, तू सूर्य आणि अग्नीचे रूप आहेस. सर्व तेजांमध्ये तुझे तेज सर्वोत्तम आहे. माझी धार्मिक पूजा स्वीकार आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. तर मग आता पूजा झाली, पूजेनंतर श्लोक झाला. मग आता या पूजेचे आध्यात्मिक काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया.
दिव्याची ज्योत ही अग्नितत्वाचे प्रतीक आहे. अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्येला दीपपूजन केले जाते. चातुर्मासात देव झोपलेले असल्याने वायुमंडलात रजतम लहरींचे प्रमाण आणि वाईट शक्तींचे प्राबल्य हे वाढलेले असते. तसेच पावसाळी आणि ढगाळ वातावरणामुळे पृथ्वीवर सूर्यप्रकाशाचे प्रमाण अल्प प्रमाणात मिळते. अशा प्रकारे चातुर्मासात सात्विकता, चैतन्य आणि तेजतत्व यांचा अभाव आपल्याला जाणवतो. इतर तिथींच्या तुलनेत पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना वाईट शक्तींचे बळ वाढून त्या विविध सात्विक घटकांवर सूक्ष्मातून अधिक प्रमाणात आक्रमणे करतात. चातुर्मासातील आषाढी अमावस्येलाही वाईट शक्तींचे आक्रमण मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे आषाढी अमावस्येला दीपपूजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. या पूजनाने दिव्याला तेजतत्वयुक्त सात्विकता आणि चैतन्य मिळून त्याचे वाईट शक्तींच्या आक्रमणापासून रक्षण होते. तसेच दिव्याची पूजा केल्यावर महालक्ष्मीही प्रसन्न होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते. नमस्कार.